तर हाय, नमस्कार, माझं नाव ऋषभ आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आपण डोंबिवली ईस्टला जाणार आहोत. डोंबिवली ईस्टला स्टेशनपासून पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती एक गावदेवीचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या बाजूलाच एक प्राचीन शिलालेख ठेवलेला आहे. तो शिलालेख आज आपण बघायला जाणार आहोत. चला तर मग आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया. हा शिलालेख पूर्वी शांताबाई काळू दागुजी यांच्या वाडीत रस्त्यालगत होता. रस्त्याचे काम करण्याच्या टायमाला प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियममध्ये हलवण्यात आला, पण स्थानिकांनी विरोध केल्यानंतर हा शिलालेख पुन्हा सहा मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी गावदेवी मंदिराजवळ परत ठेवण्यात आले. या शिलालेखाच्या मजकुरावरून हा शिलालेख इसवी सन तेराशे शहाण्णव सालातला असावा असं तर्क लावलेला आहे. या शिलालेखाची शिळा अडीच फूट उंच व सव्वा फूट रुंद आहे. प्रथेप्रमाणे वरच्या भागावर चंद्र व सूर्य यांची चिन्ह कोरलेली आहेत. पहिल्या आठ ओळी देवनागरी म्हणजेच मराठीत आहेत. पाच ओळीतील दोन श्लोक संस्कृतमध्ये आहेत. साधारणपणे एका ओळीत सतरा अक्षरे असून प्रत्येक अक्षराची उंची अंदाजे एक इंच आहे. तर खाली गंधेगाईचे चित्र कोरलेले आहेत. ही चिन्हे यादव व शिलाहार घराण्याच्या लेखातून सतत दिसून येतात.
चला तर मग आजचा ब्लॉग आपण इथंच संपूया. तुम्हाला जरी व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ तुमच्या फॅमिली मेंबर आणि मित्रांमध्ये नक्की शेअर करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.